नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता मित्रांनो, हा जो मकरंद आहे, जानकी आता ह्या ऋषिकेशच्या गाडीवर बसून आलेली असते, म्हणून तो आता ऋषिकेशची गाडी जाळण्यासाठी आता ऋषिकेशच्या घरी रात्री येतो. ती बाईक आता समोर घरासमोरच लावलेली असते आणि मकरंद मात्र हातामध्ये पेटी, रॉकेल वगैरे सगळं काही घेऊन येतो आणि त्या गाडीकडे, त्या बाईककडे पाहत असतो. आता त्याला मात्र जानकी त्या गाडीवर बसल्याचे क्षण आठवतात आणि त्याचा खूपच जळफळाट होत असतो, म्हणून ती गाडी आहे तर ती गाडीच मात्र आता हा मकरंद पेटून देतो आणि त्या गाडीकडे बघून हसत असतो. आणि तेवढ्यात आता घरामध्ये लाईट अगदी ऑन होतात. आता लाईट लागल्यानंतर मकरंद घाबरतो आणि लगेच आपला चेहरा वळवतो, परंतु गुलाबदादा मात्र आता बाहेर येतात आणि जी बाईक इतकी जळत आहे ती बघून मात्र आता गुलाबदादांना धक्का बसतो. गुलाबदादा खूपच मोठ्याने ओरडतात, तर मकरंद समोरच असतो. गुलाबदादा अगदी त्याच्याकडे पाहतात, परंतु तो गुलाबदादांकडे पाठ करून उभा असतो. चेहरा काही गुलाबदादांना दिसत नाही. तेव्हा गुलाबदादा ओरडतात की कोण आहे, म्हणून ते आता मकरंदच्या मागे पळत असतात. मकरंद पुढे पळत असतो. गुलाबदादा कोण आहे, अरे थांब थांब असे करत असतो. शेवटी आता मकरंद तेथून लपून बसतो. आता गुलाबदादा म्हणतो की कोण असेल, आणि एकतर गाडीला सुद्धा आग लागलेली आहे आणि हे सर्व ऋषिकेश दादाला सांगायला पाहिजे, म्हणून गुलाबदादा पुन्हा मागे वळतात आणि अगदी धावतच आत येतात. ऋषिकेश दादा ऋषिकेश दादा करत. आता गाडी पूर्ण पेटलेली आहे हे बघून गुलाब आणखीन घाबरतो आणि धावतच पुन्हा आत येतो, ऋषिकेश दादा ऋषिकेश दादा करत आणि सारंग दादाला सुद्धा आवाज देतो. तेव्हा आता सौमित्र, ऋषिकेश आणि सारंग रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आता गुलाबदादा का ओरडत आहे हे बघण्यासाठी मात्र बाहेर येतात. तर काय मात्र आता गुलाब आवाज येतो, जोरात किंचाळतो आणि तेवढ्यात ऋषिकेश धावतच येतो आणि गुलाब काय झालं असं विचारतो. आता मात्र गाडी जळत आहे हे बघून मात्र ऋषिकेश, सारंग आणि सौमित्र यांना खूप मोठा धक्का बसतो. तर ऋषिकेश जोरात सारंगला ओरडतो की पाणी घेऊन ये. सौमित्र आणि सारंग अगदी पाण्याच्या बादल्या भरत अगदी धावतच घेऊन येतात आणि गाडीवर फेकतात. तेव्हा मात्र आता त्यावर पाणी टाकून गाडीही विझवतात, परंतु गाडीची अवस्था बिकट झालेली असते. सारंग बिचारा रडत असतो. ऋषिकेश आता इतका भडकलेला असतो, तो गुलाबदादांना रागानेच विचारतो की गाडीची ही अवस्था कोणी झाली, कशी आग लागली गाडीला. तेव्हा आता लगेच गुलाबदादा रडतच म्हणतात की अहो दादा, एक माणूस होता, तो गाडीला आग लावत होता, तर त्याला आवाज दिला, त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो पळून गेला. तेव्हा ऋषिकेश मात्र आता गुलाबचीच गचंडी धरतो आणि तो कुठे गेला असं रागानेच विचारतो. गुलाबदादा म्हणतात की तो तिकडे पळत गेला. तर ऋषिकेश अगदी धावतच ओरडत त्याच्या मागे जातो. त्यानंतर आता सारंग रडतच विचारतो की अरे गुलाब, तो कोण होता सांग ना.
तेव्हा गुलाब म्हणतो की मी पाहिलं नाही, परंतु एक माणूस तर होता. ऋषिकेश धावतच आता गेटच्या बाहेर येतो आणि जोरात आता किंचाळत ओरडतो आणि परत मागे येतो, आपल्या गाडीकडे पाहत असतो. सारंग डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की बघ ना दादा, अरे काय होऊन बसलं हे सर्व. ऋषिकेश आता इतका भडकलेला असतो की आता सारंगला म्हणतो की हे ज्याने कोणी केलं असेल त्याला मी नाही सोडणार. तर त्यानंतर मात्र मकरंद आपल्या गाडीमध्ये येऊन बसलेला असतो आणि तो जानकीला फोन करत असतो. जानकी बिचारी आता अभ्यास करत असताना फोन उचलते. मकरंद काही बोलत नाही. जानकी म्हणते की हॅलो हॅलो, कोण बोलतात आणि का तुम्ही सारखं सारखं फोन करतात? एकतर बोलत नाही, फोन कशाला करतात बरं? हॅलो, तुम्ही कोण बोलतात प्लीज सांगा ना, आणि तुम्ही बोलणार आहात का नाही? जानकी आता वैतागते. तेव्हा आता जानकीचा आवाज ऐकण्यासाठी मुद्दाम हा मकरंद फोन करतो. आता मात्र जानकी फोन कट करते आणि कोण आहे या सारखा सारखा फोन करतो, बोलत सुद्धा नाही असे त्या जानकी चिडून म्हणते. त्यानंतर मकरंद फोन ठेवल्यानंतर आता त्या फोनकडे बघत म्हणतो की जानकी, अगं ह्या कानांना सुद्धा इतकी तुझी सवय झालेली आहे तुझा आवाज ऐकण्याची, तुझा आवाज ऐकल्याशिवाय होत नाही म्हणून तुला फोन करतो. तर तुझा आवाज ऐकल्याशिवाय माझ्या जीवाला चैनच पडत नाही ग. ऋषिकेशच्या बाईकवर तू बसायला नको होतस, त्या बाईकवर बसलीस म्हणून ती बाईक मी आज जाळून टाकली तर, आणि जर कोणी तुझ्या शरीराला स्पर्श केला तर मात्र जिवंत मी त्याला जाळून टाकेल. त्यानंतर आता इकडे नाना आणि सुमित्रा बाहेर येतात. आता नाना हे खूपच भडकलेले असतात. सारंग बिचारा आता तेथे खाली बसून रडत असतो. सुमित्राला सुद्धा खूप वाईट वाटतं, परंतु नाना आता इतके भडकतात आणि ऋषिकेश सौमित्राला म्हणतात की घ्या, अजून काय करायचं असेल ते करा. अरे हे बघ भांडणं करा, रस्त्यामध्ये कुणाला तरी थांबवा, नाचायला लावा, म्हणजे कसं होईल की रोज हे असं आम्हाला बघायला मिळेल तर. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हे बघा आहो जरा पुरे करा, आणि जे काही झालं त्यात सुद्धा माझ्या ऋषिकेशची चूक आहे असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा आता नाना भडकून म्हणतात की म्हणजे तुला अजून सुद्धा हे मान्य नाही की हे सर्व तुझ्या पोरामुळे झाले की काय? मात्र तुझ्या पोराने सयाजीबरोबर भांडणं केले त्याचेही परिणाम आहे, तर तुझ्यामुळे मात्र आणखीन आम्ही किती नुकसान करून घ्यायचं बोल ना, किती कुणाचं ऐकून घ्यायचं सांग. म्हणून आता नाना हे खूप अगदी ऋषिकेशवर भडकतात. तेव्हा आता लगेच ऋषिकेश खूप भडकलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की हे बघा, मात्र आता ह्या सयाजीला मी नाही सोडणार. तेव्हा आता नाना खूपच भडकतात. नाना म्हणतात की अरे हेच कर, अरे याला मार त्याला मार, शेवटी तू हेच करत राहा. तेव्हा आता नाना म्हणतात की अरे आत्ता नाही, परंतु तुम्ही जे काही केलंच ना त्याचे परिणाम मात्र आता आपण भोगतोय तर, आणि हे जे काही तुमचे बदला घेण्याचे प्रकार आहे ना ते थांबवा. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की आहो पुरे करा, परंतु आता जे काही हे कोणी केलेलं आहे त्याला त्याचा जाब विचारा. तेव्हा आता नाना लगेच मोठ्याने ओरडत म्हणतात की हो तेच करतो मी, अख्ख्या जगा त्याला जाब विचारतो तर तुझ्या पोरासारख्या अगदी मारामाऱ्या करतो, गाव गुंडपणा करतो. म्हणजे हे बघ, उद्यापासून मात्र आपल्या जेवणाच्या ताटामध्ये अगदी चाकू, बंदुका सर्व काही येतील, चालेल ना तुला ते सर्व? हे बघ सुमित्रा, मी तुला सांगतो की अगं पोरांच्यावर माया तर असावी, परंतु पोरांचं नुकसान करणारी माया काय कामाची आहे हे लक्षात घे. हे बघ, असं केल्याने मात्र तू तुझ्या पोरांना भीक मागायला लावशील हे लक्षात ठेव. तेव्हा रडतच सारंग म्हणतो की अहो पण नाना तुम्ही इतकं बोलतात, परंतु सयाजीच्या माणसाने माझ्या दादाची बाईक जाळली, त्याचं काय? तेव्हा आता ना ऋषिकेश हे सर्व ऐकून म्हणतो की अरे सारंग, आपण काही करायचं नाही. अरे त्याने आज आपली बाईक जाळली आणि उद्या तो आपलं घर सुद्धा जाळेल, तरी सुद्धा आपण काहीच करायचं नाही, अगदी शांत बसायचं. हो की नाही नाना, आपण शांत बसायचं ना, असे ऋषिकेश मात्र आता ओरडतच नानांना म्हणतो. तेव्हा आता नाना हे ऋषिकेशच्या हातावर काही पैशाचा बंडल देतात आणि म्हणतात की हे बघ ऋषिकेश, काही करू नकोस, डोकं शांत ठेव आणि ही जी गाडी आहे ना ती दुरुस्त करून घे आणि जरा शांत डोक्याने विचार कर, यापुढे मात्र कुणाशी वाद घालायचा नाही. तर जे काही भांडण आहे, जे काही वाद आहे ते सगळं काही संपव, कळले ना तुला आता हे सर्व? तेव्हा आता नाना हे आतमध्ये निघून जातात. तर ऋषिकेश इतका भडकलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की नाना आता मात्र वाद वाढणार नाही, तर आता मात्र एकदाच मी संपून टाकणार आणि त्या सयाजी रावांना तर अद्दल घडवणारच. किती काही झाले तरी आता मी त्या सयाजीला नाही सोडणार. आता ऋषिकेश खूपच भडकलेला असतो. हातात जे काही पैसे आहेत ते पैसे चुरगाळून आता तो अगदी तो बंडल असा हातामध्ये धरतो आणि आता ऋषिकेश इतका भडकलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे सयाजी खूप खुश होत आपल्या माणसांना विचारत असतो, तुम्हाला जे काम सांगितले होते ते झाले का? तेव्हा आता सयाजीचे गुंड सयाजीला खुश होत म्हणतात की हो, अख्ख्या मुळशीत आम्ही त्या अगदी नानाच्या पोराची बातमी म्हणजे त्या ऋषिकेशची बातमी अख्ख्या मुळशीमध्ये पसरवली. नानासाहेबाच्या पोराने मात्र अगदी पतसंस्थेच्या नावाखाली पैसे खाल्लेत, त्याची चर्चा मात्र आता अख्ख्या मुळशीमध्ये सुरू आहे. तर आता हे सर्व ऐकून ऐश्वर्या आणि सयाजी खूपच खुश होतात. सयाजी खुश होत आता आपल्या त्या माणसांना म्हणतो की शाब्बास पठ्ठ्यांनो, जे काम केलंस तुम्ही अगदी भारी केलंस. आणि आता मात्र ही जी बातमी आहे ना ती मुळशीमध्ये अगदी वनव्यासारखी पसरेल आणि यामध्ये मात्र आता तो नाना, त्याची ती पोरं सगळं काही अगदी जळून खाक होईल. तर आणि ऐश्वर्याच्या हातावर टाळी देत म्हणतो की पोरी आता मात्र उद्या धमाका होईल. आणि तेवढ्यात आता ऋषिकेश आणि सारंग मात्र अगदी चोर पावलांनी अगदी ह्या सयाजीच्या घराच्या समोर येतात. अगदी अंधारात मात्र ते आत घुसतात, म्हणजे दाराजवळ येतात आणि सगळीकडे पोस्टर लावतात. सगळीकडे पोस्टर लावून मात्र आता दारामध्ये जो काही फटाके आहे तर ते फटाक्यांची लड मात्र पेटून दिलेली असते. तर आता सारंग आणि ऋषिकेश मात्र अगदी खुश होऊन ते पोस्टर चिटकवतात.
आता सारंग म्हणतो की आता काय होणार. ऋषिकेश खुश होत म्हणतो की आता मात्र खूप मोठा धमाका होणार. तर असे बोलून आता ते दोघेही तिथून पळून जातात आणि शेवटी बाहेर इतका आता फटाक्यांचा आवाज येतो, सगळीकडे अगदी फटाक्यांचा बार होत असतो आणि आतमध्ये सयाजी आणि ऐश्वर्या आणि त्याचे ते गुंड आहे तर ते पाहतच असतात की नक्की काय बाहेर काय झाले असेल, कसला आवाज येतोय. आता जोरजोराने बाहेर फटाक्यांचा बार होत असतो. आता धावतच सगळेजण बाहेर येतात आणि झाडाच्या मागे अगदी लपून ऋषिकेश आणि सारंग हे अगदी चोरून पाहत असतात. त्यांना खूप असा आनंद होत असतो. आता मात्र सयाजी बाहेर येतो, तो खाली पाय ठेवणार तोच लगेच आता जे पोस्टर ऋषिकेशने पायरीवर चिटकवलेलं आहे आणि त्यात म्हणजे सयाजीला अगदी शिंग लावलेले असतात आणि सयाजी त्यावर पाय ठेवणार तर बघतो काय, हे बघून मात्र आता सयाजीला आणखीन राग येतो आणि त्या पोस्टरवर आता असं लिहिलेलं असतं की सयाजीराव राक्षस आहे. तर आता मात्र सगळीकडे पाहिलं जातं तर भिंतीवर, इकडे तिकडे खांबावर सगळीकडे आता हेच पोस्टर चिटकवलेले आहे. तर सयाजीची माणसं आता कोणी हे सर्व केले म्हणून त्याला शोधत असतात, इकडे तिकडे अगदी पाहत असतात. सयाजी मात्र पूर्णपणे आता बेभान झालेला असतो आणि ऐश्वर्या सुद्धा अगदी हे सर्व बघून तिला सुद्धा काय करू आणि काय नाही हे सुचत नाही. आता ऐश्वर्या मात्र पुढे येते आणि खांबावर ते जे काही पोस्टर चिटकवलेलं आहे आणि त्यावर आता लिहिलेलं आहे की सयाजीराव राक्षस आहे हे वाचते. आता ऐश्वर्या खूपच भडकते की हॉट नॉनसेन्स, कोणी केलं असेल हे सर्व, म्हणून ती खूप भडकलेली असते. आता ऋषिकेश आणि सारंग झाडाच्या मागे उभं राहून हे सर्व पाहत असतात. तर तेव्हा मात्र आता ऐश्वर्या विचारते की हे सर्व कोणी केलं असेल, तेव्हा ती माणसं म्हणतात की माहिती नाही. आता ऐश्वर्या ही त्यांच्यावरच भडकते की माहिती नाही म्हणजे तुमचं लक्ष कुठे असतं, इथे आमच्याच घरासमोर येऊन मात्र डॅडाचे असे पोस्टर लावले जातात आणि आमच्या घरासमोर फटाके फोडले जातात आणि तुम्हाला काहीच माहिती नाही, म्हणून ऐश्वर्या तर त्या माणसावरच ओरडते. आणि तेवढ्यात ऐश्वर्याला समोर आता हा ऋषिकेश आणि सारंग मात्र दिसल्यासारखे होते. ती लगेच आता सयाजीला म्हणते की डॅडा, हे बघा डॅडा, अहो तिकडे कोणीतरी आहे. तर तेव्हा आता सयाजी ओरडतो की कोण आहे तिकडे, पकडा त्याला, सोडू नका. म्हणून आता सयाजीचे गुंड मात्र ऋषिकेश आणि सारंगच्या मागे धावतात. ऐश्वर्या आता ही सयाजीला विचारते की डॅडा, अहो हे सर्व कोणी केलं असेल. त्यावर आता सयाजी म्हणतो की हे बघ, मला तर असं वाटतं की सगळं काही ऋषिकेशचंच काम असेल. तुला मी सांगतो की अख्ख्या मुळशीमध्ये अगदी त्याच्याच अंगामध्ये अगदी इतकी मस्ती आहे. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा, त्याची सगळी मस्ती आहे ना तर ती मी आता उतरवेल, ऋषिकेशला मी नाही सोडणार असे आता ऐश्वर्या म्हणत असते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश धावतच आता नेमकं आता ह्या प्रधान काकांच्या घरासमोर येतो. जानकी आता अभ्यास करत असते आणि ऋषिकेश तेथे येऊन लपतो. आता सयाजीचे गुंड अगदी त्याचा पाठलाग करत येतच असतात.
जानकी मात्र पाहते आणि कोण आहे असे ओरडत असते. जानकी बाहेर येते तेव्हा आता जानकी पाहते तर काय हा उडान टप्पू. तेव्हा जानकी त्याला म्हणते की काय रे उडान टप्पू, तू येथे काय करतोस? तेव्हा तर तो ह्या जानकीला म्हणतो की शांत राहा, गप्प बस जरा, तोंडावर बोट ठेवून तो शांत राहायला सांगतो. तेव्हा आता जानकी ओरडते की अरे तू येथे काय करतोस? तर आता ऋषिकेश म्हणतो की जरा तू हळू बोलशील का? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ, मी तुला सगळं काही सांगतो, परंतु एक गोष्ट कर, ती लोक तुला दिसतात ना, त्यांनी जर तुला विचारलं की येथे कोणी आले का तर तू नाही म्हणून सांग. तेव्हा आता जानकी म्हणते की ए चल, मी खोटं नाही बोलत, मी तुझ्यासाठी का खोटं बोलू रे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं हे बघ, अगं तू माझं एक काम नाही करू शकत का? तेव्हा आता जानकी म्हणते की मी तुझं काम का करू? आणि तेव्हा आता ती गुंड समोर येतात तर जानकी मुद्दाम आता अगदी ऋषिकेशला मागे ठेवते आणि समोर येऊन उभी राहते. तेव्हा आता ती गुंड विचारतात की ताई तुम्हाला इथे कोणी दिसले का? तेव्हा आता लगेच जानकी म्हणते की तुम्हाला इथे कोणी दिसले का? इथे कोणी दिसतं का तुम्हाला? तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो नाही ताई, नक्की कोणी येथे तरी आलेला आहे. जानकी म्हणते की अहो दिसतं का तुम्हाला इथे कोणी? अहो ते माझं घर आहे आणि तुम्हाला का कळत नाही की येथे कोणी आलेलं आहे म्हणून, आणि जर कोणी आले तर मला कळणार नाही का? त्यामुळे हे बघा तुम्ही जा बरं. तेव्हा तो आता गुंड म्हणतो की हे बघा ताई, अहो एक मुलगा येथे पळताना आम्ही बघितलेला आहे, तो येथेच आलेला आहे. तर त्यावर तर जानकी म्हणते की अहो मी तुम्हाला सांगते की येथे कोणीच नाही म्हणून, आणि हे बघा काका मी तुम्हाला सांगते की माझी काकू आहे ना ती फार अशी खोट आहे, स्ट्रिक आहे एकदम, आणि जर तिला कळालं की दोन माणसं आपल्या दारात आलेली आहे तर मात्र तुमचं काही खरं नाही. मग एक काम करू का, मी बोलू का तिला? तेव्हा तो गुंड म्हणतो की नाही आम्ही जातो. म्हणून ते गुंड आता अगदी धावतच निघून जातात. तर आता ऋषिकेश उठतो आणि आता म्हणतो की जत्रेवाली खरंच thanks बर का. तर जानकी त्याला म्हणते अरे तुझं thank you तू तुझ्याकडे ठेव, परंतु तू इथे का लपलास? आणि काय रे उडान टप्पू, ती माणसं कोण होती? तू चोरी वगैरे केली नाही ना उडान टप्पू? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की ए अगं काही कसं बोलते, अगं मी तुला चोर वाटतो का? अगं मी चोरी का करू? तेव्हा जानकी विचारते की अरे मग तू इथे का लपलास, तुला इथे लपण्याची गरज काय होती बरं? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की कसं आहे की माझे हात दगडाखाली अडकलेले आहेत म्हणून मी येथे लपलो. तर तेव्हा आता जानकी हसते आणि म्हणते की काही कसं बोलतो, तुझे हात दगडाखाली? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं आमचे नाना आहेत ना, तर त्यांनी आम्हाला सांगितलं कुणाशी भांडायचं नाही, कुणाशी मारामारी करायची नाही, भले सुद्धा ते आपले दुश्मन असले ना तरी सुद्धा. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते की अरे एक मिनिट, तू नक्की तुझं काय सुरू आहे? अगदी तूच सांगतो की स्वतःसाठी लढायचं म्हणून, स्वतःचं रक्षण स्वतः करायचं, आणि तू काय करतो बरं? अरे तू पळून येतो आणि इथे लपतोस, शोभतं का तुला हे असं? म्हणून आता जानकी ऋषिकेशवर हसते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ अगं ऐक ना, तुला हे सर्व नाही कळणार, तू आता शांत बस आणि जे काही तू मदत केली ना त्याबद्दल खरंच thank you.
त्यावर त्याला जानकी पुन्हा विचारते की काय रे, तू काय म्हणालास, तू काय म्हणालास? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो की तुला परत ऐकायचं का? मग ऋषिकेश पुन्हा म्हणतो की अगं तू मला मदत केली त्याबद्दल thanks. Janaki आता हसून टाळ्या वाजवते आणि अगदी दीर्घ श्वास सोडते आणि म्हणते की खरंच किती हलकं वाटतं मला, तू मला मदत केली तर मी तुला thank you म्हणाले आणि मी तुला अगदी मदत केली तर तू मला thank you म्हणाला तर, आणि फिटलं आता आपल्यामध्ये फिटून फाट झाली, त्यामुळे आता मात्र इथून पुढे तुला नाही मदत मिळणार तर, चुटक्या वाजवत आता जानकी म्हणते. ऋषिकेश म्हणतो की त्याची गरज नाही आणि आता तो जानकीला म्हणतो की तू आतमध्ये जा आणि तू मला मदत केली त्याबद्दल मी पुन्हा तुला thank you म्हणतो आणि गुड नाईट करून ऋषिकेश तेथून निघून जातो. तेव्हा आता जानकी विचार करते की नक्की हा काय करून आला असेल आणि ही माणसं त्याच्या मागे का लागली होती हे तर तो सांगायचं विसरूनच गेला. उडान टप्पू कुठला असे बोलून आता जानकी रूममध्ये जाते. त्यानंतर आता मकरंद ऑफिसमध्ये आलेला असतो आणि सारखं त्याला जानकी त्या ऋषिकेशच्या बाईकवर बसून आली हेच आता त्याच्या डोळ्यासमोरून काही जायला तयार नसते. आणि आता जानकी त्या ऋषिकेशबद्दल जे काही बोलले, कारण तो उडानटप्पू दिसतो पण तसा नाही, कारण नाण्याची एक दुसरी बाजू आहे ना ती सुद्धा जरा वेगळीच आहे. आता मात्र हे सर्व काही मकरंदला आठवते आणि त्याचा इतका जळफळाट होत असतो की जानकी त्या ऋषिकेशचं कौतुक करते हे त्याला नाही देखवत. तेव्हा मात्र आता जानकी ह्या ऑफिसला येते तर तो लगेच रागाने म्हणतो की तुला येण्यासाठी इतका उशीर का झाला? तर जानकी म्हणते की हे बघ अरे आपल्याला क्रिकेटचा इव्हेंट करायचा आहे ना, मग त्यासाठी जे काही आहे तर सगळी कॅल्क्युलेशन सगळं काही कसं होणार आहे सगळं मला अगदी म्हणजे करावे लागले, विचार करावा लागला. तेव्हा मकरंद लगेच म्हणतो की हे बघ जानकी, इतकं स्ट्रगल करण्याची तुला गरज नाही. तर तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघ अरे आपण इव्हेंट घेतलेला आहे मकरंद, जबाबदारी तर आपण स्वीकारलीच पाहिजे, ती जबाबदारी आपल्याला पूर्ण पाडायला नको का? तेव्हा आता जानकी पुन्हा सांगायला सुरुवात करते, परंतु ह्या मकरंदचं काही लक्ष नसते. मकरंद पुन्हा आता जानकीला म्हणतो की जानकी ह्या इव्हेंटचा इतका विचार करू नकोस, कारण हा इव्हेंट आपण नाही करू शकत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा जानकी विचारते की का पण असं? तर आता मकरंद मुद्दाम खोटं बोलतो आणि म्हणतो की माझ्या कानावर असं आलेलं आहे की हा ऋषिकेश एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे, तर त्या पतसंस्थेच्या नावावर आपल्याला त्याने अगदी जे लेटर सबमिट केलेलं आहे तर सगळी काही डॉक्युमेंट्स खोटे आहे तर, आणि ह्याच पतसंस्थेच्या नावावर त्याने क्रिकेटसाठी खूप मोठी रक्कम जमा केलेली आहे. तर तेव्हा हे ऐकून जानकी शॉक होते आणि विचारते की काय बोलतोस? तेव्हा मकरंद म्हणतो की एक्झॅक्टली, आणि हा आता जे काही तुला धक्का बसला ना तशीच रिॲक्शन माझी होती, तर त्यामुळे खूप काही लोक त्या माणसाच्या मागावर आहे तर, आणि मी तुला म्हटलं होतं की ऋषिकेश चांगला माणूस नाही म्हणून. तेव्हा आता जानकीला असं वाटतं की नक्की रात्री ऋषिकेश तेथे आला होता आणि त्याच्या मागे जी काही माणसं होती तर नक्की आता मकरंद असं जे काही म्हणतो ते खरं असेल का? आता जानकीला तो रात्री घडलेला क्षण आठवतो. जानकी आता अगदी त्याचा गैरसमज करून घेते आणि स्वतःला म्हणते की अरे देवा, म्हणजे काल रात्री तो जे काही पळत होता आणि त्याच्या मागे ते गुंड धावत होते तर हा सगळा काही तो प्रकार होता. तर तेव्हा आता लगेच जानकी विचार करत आहे बघून मकरंद तिला विचारतो की तू कसला विचार करतेस?
त्यावर तर जानकी म्हणते की हे बघ मकरंद, मला नाही वाटत की तो फ्रॉड असेल म्हणून. तेव्हा मकरंद म्हणतो की तो फ्रॉडच आहे. तर जानकी विचारते की मग काय आता? तेव्हा आता मकरंद म्हणतो की आता काय होणार, ही सगळी लोक आहेत ना तर ती त्याच्या दारामध्ये उभी राहणार. तर तेव्हा आता जे काही देणग्या दिलेल्या आहे अगदी ते सगळे आता साहेब लोक मात्र आता इकडे नानासाहेब म्हणजे रणदिव्यांच्या घराच्या बाहेर येतात आणि मोठमोठ्याने आरडा ओरड करत आता नानासाहेब रणदिवे बाहेर या म्हणून आता मोठ्याने ओरडत असतात. आणि तेवढ्यात नाना आणि सुमित्रा बाहेर येतात. तर नाना आता म्हणतात की काय रे, काय झालं, सगळेजण घोळक्याने आलेत आणि इतका आरडाओरडा काय सुरू आहे, काय झालं नेमकं? तेव्हा आता त्यातील एक देणगीदार म्हणतो की सांगतो, तुमच्या त्या मोठ्या पोराला आमच्यासमोर येऊन उभं करा, अगोदर त्या मुलाला आमच्यासमोर उभं करा, मग मी तुम्हाला सांगतो की काय झाले ते. तेव्हा सुमित्रा विचारते की अहो काय हे, कोणती तुमची भाषा बोलण्याची? तेव्हा आता ते देणगीदार म्हणतात की तुमच्या ऋषिकेशने आम्हाला फसवले, तुमच्या पतसंस्थेच्या नावाखाली आमच्याकडून खूप काही मोठ्या रकमेच्या देणग्या घेतल्यात, आमच्या सगळ्याकडून त्याने पैसे घेतलेले आहेत. तर आता सगळेजण लोक एका आवाजात ओरडतात की हो आमच्याकडून सुद्धा पैसे घेतले. दुसरा सुद्धा म्हणतो की हो आमच्याकडून सुद्धा पैसे लुबाडले, आमच्या सगळ्यांकडून पैसे घेतलेत, काय हा सर्व प्रकार आहे? तर नाना विचारतात की अहो तुम्ही काय सांगतात, ऋषिकेशने खरंच असं केले का? तेव्हा ते लोक म्हणतात की मग काय आम्हाला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे का, म्हणून आम्ही इतक्या सकाळी सकाळी तुमच्या दारात आलो. तर तेव्हा आता सुमित्रा रागानेच म्हणते की अहो तुम्ही काय बोलतात, जरा बोलताना नीट बोला आणि आमच्या मुलावर असे खोटे आरोप करू नका. तेव्हा लगेच आता त्यातील एक माणूस म्हणतो की अहो तुम्ही उंटावरून शेळ्या हाकत बसू नका, एवढी तुम्हाला तुमची मुलं गुणाची वाटतात ना तशी अजिबात नाही. तर तेव्हा आता सगळेजण एका आवाजात एका प्रकारचा गोंगाट करतात की हो आम्ही सगळेजण बरोबर बोलतो आणि तो ऋषिकेश आहे ना एक दिवस तुम्हाला विकून खाईल. तर तेव्हा आता सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा म्हणते की काय हो, आम्ही तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्ही आम्हाला काही पण बोलताल का? आणि ऋषिकेशची ती बाजू घेऊन बोलते. तेव्हा नानाही सुमित्रावर ओरडतात की सुमित्रा अगं बास, ज्या दिवट्याची तू इतकी बाजू घेतेस ना त्याच्यामुळेच मात्र एक ना एक दिवस मात्र हे सर्व भोगावे लागणार आहेत. मला कल्पना होतीच. तेव्हा लगेच आता हे नानांचे हे बोलणं ऐकून तेथील आलेले लोक म्हणतात चला तर किमान यांना यांच्या मुलाचे गुण तरी माहिती आहे, तर नाहीतर आपल्याला अगदी आपल्या तोंडात मारून घेतल्यासारखे झाले असते. म्हणून सगळे लोक आता नानासाहेबांना पैसे मागत असतात की आमचे पैसे द्या, आम्हाला बाकी काही म्हणणं नाही, आम्हाला फक्त आमचे पैसे हवे आहेत. म्हणून ते आता एक प्रकारचा मोठा आवाज करतात. त्यानंतर मात्र आता हे लोक आरडाओरडा करतात आणि म्हणतात की खरंच आता कित्येक लोकांचे पैसे हे नानांच्या पतसंस्थेत आहेत, त्यामुळे मात्र आपल्याला समजलंच पाहिजे की या प्रकरणाचा आता पतसंस्थेशी काही म्हणजे संबंध आहे की नाही. तेव्हा आता नानांना हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि सगळे लोक आता एका प्रकारचा मोठ्याने आवाज करतात की हो तुम्ही बरोबर बोलतात. तर आता नाना म्हणतात की हे बघा, खरं तर याबद्दल मला काही माहिती नाही. तेव्हा त्यातील एक साहेब म्हणतो की अहो नाना काय बोलतात तुम्ही, पतसंस्था तुमची आहे आणि याबद्दल तुम्हालाच माहिती नाही तर.
दुसरा म्हणतो की अहो तुमचा मुलगा आहे ना, तर तो नकली लेटरवर मात्र लोकांकडून पैसे उकळतो आणि आता हे सगळं मुळशीला समजलं असणार आहे तर. आणि हे बघा अहो तुमच्या ऋषिकेशने नानासाहेबांचं नाक कापलेलं आहे तर. हा नानासाहेब मात्र अगदी प्रामाणिक माणूस आहे, परंतु त्याचा मुलगा मात्र चोऱ्या माऱ्या करतो म्हणून सगळेजण आता ओरडत असतात की हो बरोबर आहे, यांचा मुलगा चोऱ्या करतो तर. तेव्हा आता हे सगळे आरोप अगदी सुमित्राला सहन होत नाही. सुमित्रा म्हणते की बास करा, माझा मुलगा चोर नाही, तो कुणाचेही पैसे घेऊन पळून गेलेला नाही तर तुमचे पैसे कुठेही गेलेले नाही, माझा ऋषिकेश तुमचे सगळे पैसे परत करेल तर. तेव्हा आता नानाही सुमित्रावरच ओरडतात की सुमित्रा अगं मी तुला मगाशी सांगितलं होतं की जरा गप्प बस, आता मात्र मी तुझ्या पाया पडतो म्हणून नाना हात जोडून सुमित्राला अगदी ओरडून सांगतात की आता तरी तू गप्प राहा म्हणून, आणि तुझा तो वाया गेलेला पोरगा आहे ना त्याची बाजू घेणं बंद कर आता. तेव्हा आता नाना म्हणतात की हे बघा तुम्ही आरडाओरडा करू नका, तुमचे कुणाचे किती पैसे आहेत ते मात्र मला सांगा, मी तुमच्या सगळ्यांचे पैसे परत करतो. आणि नाना आता सौमित्राला चेकबुक आणायला सांगतात. तेव्हा आता सारंग हे सर्व पाहतो आणि तो सगळं काही ऋषिकेशला सांगण्याचं ठरवतो. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी ऑफिसमध्ये असते आणि आता हा ऋषिकेश जत्रेवाली जत्रेवाली करत तिथे येतो. तर आता जानकी म्हणते की काय रे, अरे जत्रेवाली जत्रेवाली का करतोस, अरे तू ऑफिसमध्ये आहे लक्षात ठेव, तू कुठे काय बोलतो हे तुला कळत नाही का? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की कळतंय म्हणून तर आलो, मला सांग बरं आपल्या कामाचं कुठपर्यंत आलेलं आहे. आणि तेवढ्यात मात्र आता मकरंद तेथे येतो. मकरंद दरवाजात आता ऋषिकेशचं हे बोलणं ऐकतो, त्याला खूपच राग येतो. ऋषिकेश मात्र आता लगेच विचारतो की आमच्या इव्हेंटसाठी काही प्लॅन केलेला आहे की नाही तुम्ही? तेव्हा मकरंद रागानेच आता म्हणतो की मिस्टर ऋषिकेश तुमचा इव्हेंट आम्ही नाही करू शकत. तेव्हा आता ऋषिकेशला हे ऐकून धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो की काय बोलतोस तू, आमचा इव्हेंट करू शकत नाही म्हणजे? आणि हे तुमचे नवीन काय नाटकं सुरू आहे सारखे सारखे, असे आता रागानेच तो विचारतो. तेव्हा मात्र आता लगेच हा म्हणजे मकरंद म्हणतो की हे बघ, अगर जे काही बोलायचं आहे तर जरा व्यवस्थित भाषेमध्ये बोल, तुमचा इव्हेंट करून मात्र आम्हाला आमच्या कंपनीवर रिस्क करून घ्यायची नाही तर. त्यावर तर लगेच ऋषिकेश विचारतो की रिस्क, कसली रिस्क? तर आता हा मकरंद म्हणतो की तुमच्याबद्दल आम्हाला खूप काही समजले, कुठल्या तरी पतसंस्थेच्या नावावर तुम्ही हा इव्हेंट करत आहात तर. ऋषिकेश म्हणतो की हो, माझ्या वडिलांचीच पतसंस्था आहे असं तर ऋषिकेश सांगतो. त्यावर तर लगेच मकरंद म्हणतो की त्याच संस्थेच्या लोकांकडून म्हणजे काही मेंबरकडून आम्हाला हे समजलेलं आहे तर त्यांना काही न कळवता मात्र हा इव्हेंट तुम्ही करत आहात तर, आणि जे काही करता ते अगदी फ्रॉड पद्धतीने. तेव्हा आता ऋषिकेश त्याच्याकडे पाहत असतो आणि जानकीला खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता जेव्हा ऋषिकेश घरी येतो तर नाना सनकनी आता ऋषिकेशच्या कानामागे देतात. ऋषिकेश म्हणलेला असतो की काय बोलतात नाना, मी चोर नाही. तेव्हा आता नाना आणखीन एक कानामागे देतात. नाना भडकून म्हणतात की बापाच्या कष्टाचं पायतन तुझ्या पायात आहेत म्हणून तुला संघर्षाची ठेच लागलेली नाही तर. आता सुमित्रा घाईने ऋषिकेशला उठवते, अरे जरा घराबाहेर पड मग तुला पैशाची किंमत कळेल असे आता नाना खूप भडकून म्हणतात. तेव्हा आता ऋषिकेश अगदी नानांना म्हणतो की तुम्ही मला चॅलेंज देतात तर मी आता तुमचं हे चॅलेंज आहे तर ते पूर्ण करून दाखवतो, त्याशिवाय मात्र मी घरामध्ये पाऊल नाही ठेवणार असे बोलून आता ऋषिकेश आपली बॅग घेतो आणि आपली बॅग घेऊन मात्र आता तो घर सोडून निघून येतो. आता तो शांती सदनमध्ये येतो आणि त्याच वेळेस जानकी काहीतरी आता दोऱ्याचं बंडल घेऊन विणत असते आणि ऋषिकेश आपली बॅग घेऊन तेथे येतो आणि तिच्या हातातील दोऱ्याचं बंडल निसटतो आणि तो ऋषिकेशच्या पायासमोर येऊन पडतो. ऋषिकेश तो बंडल उचलायला जातो आणि जानकी सुद्धा तो बंडल उचलायला खाली वागते. दोघंही आता बरोबर वागतात आणि दोघांची आता चांगली धडक होते. दोघंही आता अगदी डोक्याला हात लावून आई आई ग करत ओरडत असतात. जानकी आता ऋषिकेशला बघून म्हणते की तू, तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो मीच. जानकी खूपच भडकते आणि म्हणते की तू माझ्या चाळीत काय करतो? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आता ही चाळ फक्त तुझी नाही तर माझी सुद्धा आहे आणि आता हे बघ मी तुझा सक्का शेजारी, म्हणून तो आता जानकी समोर आपला हात पुढे करतो. तेव्हा आता जानकीला खूप राग येतो. जानकी आपल्या हातात जे काही आहे तर ते ऋषिकेशच्या हाताला टोचवते आणि रूममध्ये रागाने निघून जाते. तर आता ऋषिकेश सुद्धा तिच्या शेजारीच आता जे काही शांती सदन ती चाळ आहे तर तेथे आतमध्ये राहायला जातो. दोघे आता रूममध्ये जातात. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.